फोर एजुकेशन या जागतिक पातळीवरच्या संस्थेच्या माध्यमातून की ज्या संस्थेचं मुख्यालय इंग्लंडला आहे जगाच्या पाठीवर आदर्श शाळा म्हणून स्पर्धा आयोजित केली जाते या स्पर्धेचे वेगवेगळे जे काही प्रकार आहेत त्या प्रकारापैकी एक लोक सहभागातून शाळा या निकषाच्या अंतर्गत आपल्या संपूर्ण महाराष्ट्राला आनंद होईल अभिमान वाटेल अशा पद्धतीने आपली जिल्हा परिषदची शाळा नगर तालुका खेड जिल्हा पुणे या शाळेने या शाळेचे माननीय मुख्याध्यापक दत्तात्रय वारेजी त्यांचे सर्व सहकारी त्या गावाचे शाळा व्यवस्थापन समिती ग्रामस्थ विद्यार्थी त्यांचे पालक या सर्वांच्या सहकार्याच्या माध्यमातून लोकसहभागातून शाळा या निकषाच्या अंतर्गत जगाच्या पाठीवर मतदानाच्या माध्यमातून एक क्रमांकाची शाळा म्हणून त्या ठिकाणी त्याची निवड झालेली आहे मला वाटतं की आपल्या सर्वांच्यासाठी ही आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब माननीय उपमुख्यमंत्री महोदय अजित दादा पवार साहेब संपूर्ण महाराष्ट्र राज्याच्या वतीने शालेय शिक्षण विभागाच्या वतीने या जालिंदर नगर जिल्हा परिषद शाळेचं मी अभिनंदन करतो त्यांना अतिशय कष्टपूर्वक या यशापर्यंत ते आले त्याबद्दल त्यांचं मी आभारही व्यक्त करतो आणि अभिनंदन करतो आपल्याला माहिती आहे की एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांची पटसंख्या कमी होते आहे त्याचं गुणवत्तेच्या बाबतीत प्रश्नचिन्ह निर्माण केले जातात आणि दुसरीकडे जगाच्या पाठीवर लोकसभागातून आपली जिल्हा परिषदची शाळा जगाच्या पाठीवर एक नंबर मिळवते तेही जगाच्या मतदानातून मला वाटतं की ही आपल्या सर्वांच्यासाठी राज्याच्यासाठी अतिशय आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे दत्तात्रय वारे गुरुजी आमचे मुख्याध्यापक महोदय त्यांची संपूर्ण शिक्षक भगिनींची टीम शाळा व्यवस्थापनची टीम नगरचे सर्व ग्रामस्थ यांनी अथक कष्ट घेऊन ही पहिली ते सातवी पर्यंतची आपली जिल्हा परिषदची जी शाळा आहे अतिशय नाविन्यपूर्ण त्याची उभारणी केली अतिशय गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना दिले जात आहे आणि मला वाटतं की आजही हजारो विद्यार्थी त्यांचे पालक आम्हाला या शाळेमध्ये प्रवेश मिळायला पाहिजे यासाठी वेटिंगवर असतात मला वाटतं की आपल्या शिक्षण विभागासाठी पण आजचा म्हणजे काल हा निर्णय घोषित झाला अतिशय आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस आहे दत्तात्रय वारे गुरुजींनी यापूर्वी पण अतिशय परिश्रमपूर्वक त्या ठिकाणी दुसऱ्याही शाळेमध्ये योगदान दिलेलं आहे आणि हा जो काही बहुमान त्या संपूर्ण टीमच्या कष्टातून मिळालेला आहे मला वाटतं की इथपर्यंत येण्यामध्ये ज्या ज्या दानशुरांनी या शाळा उभारण्यामध्ये सहकार्य केलेलं आहे त्या सर्वांचाही मी महाराष्ट्र राज्याच्या वतीने आभार व्यक्त करतो मला आनंद या गोष्टीचा पण आहे की आज राज्यामध्ये अनेक शाळेमध्ये आपले शिक्षक बंधू भगिनी समर्पित भावनेतून काम करतात आणि कुठे कमी अधिक असेल तर वारे गुरुजींच्या जालिंदरनगर जिल्हा परिषद शाळेचा हा दीपस्तंभ आणखी आम्हाला प्रेरणा देईल आणि येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण राज्यामध्ये आम्ही या पद्धतीने काम उभं करून आपल्या सर्वांची जी मनोकामना आहे की गरीबातल्या गरीब, गरीब पालकाच्याही पाल्याला एक गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळालं पाहिजे त्या दृष्टिकोनातून विभाग वाटचाल करेल परत एकदा माननीय दत्तात्रय वाडे गुरुजी त्यांचे सर्व सहकारी शाळा व्यवस्थापन समिती त्या गावाचे ग्रामस्थ विद्यार्थी पालक या सर्वांचं मी महाराष्ट्र राज्याच्या सर्व विद्यार्थी नागरिकांच्या वतीने अभिनंदन करतो त्यांना शुभेच्छा देतो या पुरस्काराच्या माध्यमातून एक कोटी रुपयाचं पारितोषिक त्या ठिकाणी या शाळेला दिलं जाणार आहे पंधरा व सोळा नोव्हेंबर रोजी अबुधाबी येथे या शाळेस एक कोटी रुपयांचं पारितोषिक देऊन सन्मानित केलं जाणार आहे